Hello guys, good morning. आत्ताच आमची मॉर्निंग झालेली आहे. न्यू ब्लॉग ओपन कर.
हा. नमस्कार मित्रांनो. ओय.
आता आमचा ब्लॉग ओपन चालू झालेला आहे. लवकर जाऊन एक लिंक, एक ब्लॉग टाकलेला आहे, ते तुम्ही जाऊन बघा आणि त्याला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा. खूप झालेले आहे.
मॉर्निंग सारं प्रेम.
आता आम्ही रेडी होऊन शूटिंगसाठी चाललो आहे, कारण की आमच्या सरांनी एवढा टाइमपास केलाय की काय बोलायलाच नको.
हो, शूटिंग साठी चालली. ही शूटिंग साठी चालली. हा, मित्रांनो.
आणि आंघोळ एवढा लेट केले की बघा ना, ह्या टायमिंगला कोण शूटिंगला जातं का?
ओय, अगं तू अख्ख्या महाराष्ट्रात इज्जत घालते माझी.
आता आम्ही ब्लॉग चालू करतोय.
हे सब महाराष्ट्रात बोल रही है.
सकाळपासून आमची आंघोळच झाली नव्हती.
सर आंघोळ नाही केली
आम्ही उठलो होतो पण सर उठलेच नव्हते. एवढा लेट करून ब्लॉग चालू करतं का? शूटिंगला किती टाइम झाला, आता ऊन चालू झालं तरी तरी आमचं ब्लॉग अजून शूटिंग झालेली नाहीये.
आणि चार्जिंग लावून कोण शूट करतोय?
आम्ही आता न्यू आयडी ओपन केलेले आहे. त्या आयडीचं नाव काय आहे रे?
अरे हा, ब्लॉगर, ब्लॉगर आचल ब्लॉगर.
आचल ब्लॉगर म्हणून नाव आहे. ब्लॉगर आचल कसं असेल? आयडीचं नाव सांग तुझ्या, काय टाकलंस तू?
ID blogger.
हा सांग.
ID Achal blogs, Achal new blogs, new blogs.
हा, तुम्ही लवकर जाऊन बघा. लाईक करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा आणि असेच आमचे व्हिडिओ नवीन नवीन रोज बघत जावा.
करा, शेअर करा.
आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग बनवत जाऊ. तुम्ही खूप सारं प्रेम दिलं तर आम्ही असेच पुढे जात जाऊ. हाय गाईज, आता आम्ही शूटिंगला निघालेलो आहे. आता हे सर मध्येच थांबले आहेत चहासाठी, तर चहा पिऊन आम्ही शूटिंगला जाणार आहे.
चहा पिऊन म्हणजे भूक लागली मला.
हे आमच्या मॅडम आहेत.
हे आमचा मॅडम नाही, हे आमचे.
ए तुम्हाला काय करायचं, आम्ही काय पण बोलू. ह्या आमच्या मॅडम आहेत. आता आम्ही शूटिंगला चाललो. JC player first lead.
Lead actor, lead actor.
अजून काय बोलायचं तुम्हाला मॅडम? बोला दोन शब्द जरा थोडेसे.
नाही नाही, आता चहा पितो ना आपण, चला.
आता टी टाइम झालाय, थोडासा चहा पितो, मग आम्ही परत जाणार आहे शूटिंगच्या आपलं काय प्लेसवर, शूटिंग प्लेसवर जाणार आहे.
लेट झालं ना.
तुम्ही आमची कंटिन्यू शूटिंग बघत जावा. तुम्हाला आम्ही लिंक यूट्यूबला लिंक टाकतो, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही आमचे रोज GC player shooting बघत जावा. दोन दोन दिवसांनी अपडेट येत जाईल तुम्हाला. ओके, ओ हाय करा. ओ
हा, हाय.
भेटू आपण थोड्या वेळात.
अरे आता बघा तुम्ही 15 मिनिट 18च्या स्पीडनी गाडी चालली माझी.
आता आम्ही ताईला घेत आहे.
ताई कुठे पण?
ताई अजून आली नाहीये खाली आणि शूटिंगला आज खूप खूप म्हणजे खूप लेट झालेला आहे की सर एवढे टाइमपास करतात ना की काय बोलायलाच नको.
ताई बाई अक्का विचार करा पक्का शूटिंगला मारा शिक्स. सरच टाइमपास करतात, बाकी कोणीच टाइमपास करीत नाही.
कोणीच करत नाही. अजून बघा ना, शूटिंग नाही यायला लागली. असं शेड्यूल असतो का?
सरला काहीच काम राहत नाही.
अशी कुठं शूटिंग असते तुम्हीच सांगा मला.
ए फोन लाव बरं तुझ्या फोनवरून मॅडमला.
हा हे चुकीचं आहे ना,
चुकीचं आहे.
हे असं करायचं नाही हो. टाइम शेड्यूल लावत. हॅलो, हो खाली या ना मॅडम तुम्ही, जरा लवकर, जरा लवकर आला तर खूप बरं होईल हो.
लगेच लगेच.
हो या ना, हा या या.
व्हिडिओ मध्ये या जल्दी लवकर.
शांताबाई नाव आहे ना यांचं?
काय बोलली जळती कोण?
कोणाला
ती काहीच बोलत नाही, अशी काहीच बोलत नाही, तुझ्या मनाचं बोलतो.
काय हे काय तू विचारत बसत रे?
आणि हा असा माणूस आहे की आमच्या दोघींना आहे ना बोलून पण देत नाही.
निगोटिव्हिटी चालत त्याच्या डोक्यात. ते सर आमचे सर नाही, पण काय माहिती बाबा सर आहे का काय ते समजत नाही आम्हाला.
सर आमचे सर नाही म्हणे, ही म्हणते सर आमचे सर नाही, मग कोण आहे?
बरोबर आहे. म्हणजे सर जर कोणी मुलगी असेल ना स्थळ, म्हणजे तू कुठलीही मुलगी असेल, गरीब चालेल, कसली पण चालेल, पण काळी सावळी कशी पण चालेल, पण आमच्या सरांना आहे ना मुलगी
काळी सावळी
लग्न करायचे
बघा. सरांना आमच्या लग्न करायचंय.
सरांचे लग्न करावायचे आम्हाला.
प्लीज प्लीज जेवढा लवकर होईल तेवढं आमच्या सरांना लवकर, कारण सरांचं वय आहे ना निघत चाललेलं आहे.
हा, ये ये ना बाबू या.
सुरू झालेले आहे आताशी
ते ग व्हिडिओ मध्ये होत ना.
वय अजून म्हणजे हे आमच्या शांताबाई ताई,
हे आमची मॅडम आली, ताई आल्या, कलाकार आमची.
तुम्ही बघितले असेल यांचं ऍक्टिंग वगैरे खूप छान आहेत.
ऍक्टिंग ते किती दिवसाचे स्टार आहे युट्यूबवर,
जुन्या जुन्या आहेत त्या, खूप जुन्या.
खूप जुने.
बोला तुम्ही दोन शब्द जरा आमच्या ब्लॉग बद्दल.
कोणाच चॅनल? हो, कोणाच तुमचा ब्लॉग आहे काय?
हा,
आमच्या मॅडमला सपोर्ट करा, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन चॅनल आहे, तुमच्या आशीर्वादामुळेच आम्ही आता इथपर्यंत आहे आणि त्यांना पण पुढे न्या. धन्यवाद. खूप खूप प्रेम द्या
यांना पुढे न्या आणि सोडून द्या,
thank you.
आणि व्हिडिओ पहा. धन्यवाद.
हे सर माझ्याबद्दल खूप वाईट वाईट विचार करतात, एवढे वाईट बोलतात ना, काय बोलायलाच नको.
यांना पुढे न्या आणि सोडून द्या.
या आम्हाला असे ड्रायव्हर, आम्हाला एक ड्रायव्हर पण पाहिजे,
ड्रायव्हर
इकडून तिकडून
ड्रायव्हर पण पाहिजे आम्हाला. कोणी असेल तर मला लवकर सांगा.
आणि शूटिंगला कॅमेरामॅन पाहिजे मला,
शूटिंगला कॅमेरामॅन नाही पाहिजे, कॅमेरामॅन ऑलरेडी फिक्स आहे.
असं ठेवला होता ना
ऑलरेडी फिक्स
याला ना काहीतरी बांधायला हे पाहिजे,
हा, सगळं काम मीच करते. हे सर फक्त आहेत ना
सगळं.
काहीतरी बांधून
हा, ही सगळं काम हीच करते बर का.
रायटिंग पासून सगळं सगळं मी करते.
हो, सगळे काम करते.
हे सर फक्त आहेत ना नुसते रोमॅन्टिक सीन मध्ये इंटरेस्टेड
गाडी पण तसं चालवतो ना.
हो, इंटरेस्टेड मी रोमॅन्टिक सीन मध्ये.
आहेत. हो.
हा.